सुदर्शन कदम, जनसामान्यातील असामान्य व्यक्तिमत्व. 25 नोव्हेंबर रोजी त्यांना 51 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा जीवन परिचय. सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा ते जयसिंगपूर नगराधीश पदाचा उमेदवार, पतसंस्था पिग्मी एजंट ते पतसंस्था सल्लागार व संचालक, सामान्य रोटरी सदस्य ते असिस्टंट गव्हर्नर, मुंबई कर सल्लागार असोसिएशन सदस्य ते कार्यकारिणी सदस्य. सुदर्शन सदाशिव कदम यांचा जीवनप्रवास हा धैर्य, संघर्ष आणि प्रामाणिक परिश्रम याची प्रेरणादायी उदाहरण आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दानोळी येथे गरीब शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती आणि आर्थिक टंचाई यामुळे बालपण कठीण गेले. त्यातच लहान वयात आईची आत्महत्या हा त्यांच्या आयुष्यातील सर्वात वेदनादायी ठप्पा ठरला. या घटनेनंतर जगण्यासाठीची खडतर वाटचाल सुरू झाली आणि उदरनिर्वाहासाठी 35 वर्षापूर्वी ते जयसिंगपूरमध्ये आले. शिक्षण सुरू ठेवण्यासाठी त्यांनी इतरांच्या शेतात मजूर म्हणून काम केले. ट्रॅक्टरवर दगड मुरुम भरण्याचे श्रम केले. सकाळी कॉलेज, दुपारी नोकरी आणि संध्याकाळी पांडुरंग नागरी सहकारी पतसंस्थेचा पिग्मी एजंट म्हणून सायकलवरून झोपडपट्टीसह संपूर्ण जयसिंगपूर फिरणे असा त्यांचा अविरत परिश्रमाचा दिनक्रम होता. खडतर परिस्थितीतूनही ते शिक्षण, नोकरी, पिग्मी आणि कामाचा अनुभव मिळवत स्वतःला सिद्ध करत गेले. BCom नंतर त्यांनी पंतप्रधान रोजगार योजनेतून भागीदारीत हार्डवेअर व प्लंबिंगचे दुकान सुरू केले. त्याचवेळी अनुभवी कर सल्लागाराकडे नोकरी करताना मिळालेल्या ज्ञानावर विश्वास ठेवून 2001 साली त्यांनी कर सल्लागार म्हणून स्वतःचे स्वतंत्र कार्यालय सुरू केले. त्यांच्या प्रामाणिक सेवेमुळे ग्राहकांचा विश्वास वाढत गेला. सामाजिक क्षेत्रात त्यांचे योगदान विशेष उल्लेखनीय आहे. Rotary club of green city जयसिंगपूरचे सक्रिय सदस्य म्हणून त्यांनी अनेक उपक्रम हाती घेतले. विशेषतः एका गटारीतील पाणी पिणाऱ्या, कचरा कोंडीतील कचरा उपसून खाणाऱ्या, विवस्त्र अवस्थेत फिरणाऱ्या जयसिंगपूर येथील मनोरुग्ण महिलेला उपचारासाठी रत्नागिरी प्रादेशिक मनोरुग्णालयात दाखल करून तिला बरे करून न्यायालयीन प्रक्रियेद्वारे स्वतःच्या घरी सुखरूप पाठवून एका मनोरुग्ण महिलेला सन्मानाचे जीवन प्राप्त करून देण्याचे अत्यंत संवेदनशील काम त्यांनी पूर्णत्वास नेले. या उल्लेखनीय सेवेमुळे ते खऱ्या अर्थाने जयसिंगपुरात प्रकाश होत आले. या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना अखिल महाराष्ट्र चर्मकार समाजाचा संत रोहिदास रत्न पुरस्कार गोव्याच्या माजी मुख्यमंत्री श्रीमती शशिकलाताई कोकडकर यांच्या हस्ते मिळाला. हा त्यांच्या सामाजिक बांधिलकीचा मानाचा पुरावा आहे. सिटीझन फोरमच्या माध्यमातून ते सामाजिक कार्यात सक्रिय राहिले आहेत. भ्रष्टाचारमुक्त भारत अभियान व अनिल बोकील यांच्या अर्थक्रांती चळवळीत त्यांनी काम केले आहे. बेरोजगार युवकांना उद्योग नोकऱ्या नसल्याने लग्न होण्यात अडचण निर्माण होतात. त्यांना उद्योग व्यवसाय करण्यास प्रवृत्त करणे, आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देणे, तसेच सामान्य कुटुंबातील मुलांना कोणत्याही आर्थिक देवाणघेवाणीशिवाय नोकरी उपलब्ध व्हावी याकरता त्यांची सतत धडपड सुरू असते. आपल्या संपर्कात आलेल्या लोकांच्या समस्या निस्वार्थी भावनेने अडचणी सोडवण्यासाठी ते अव्याहतपणे कार्यरत असतात. सामाजिक कार्यात त्यांचे आर्थिक योगदानही मोलाचे आहे. अनेक समाज उपयोगी प्रकल्पासाठी त्यांनी आर्थिक योगदानही दिले आहे. पतसंस्थेच्या पिग्मी एजंटपासून सल्लागार आणि संचालक पदापासून त्यांचा प्रवास अत्यंत प्रेरणादायी आहे. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात आर्थिक समृद्धी यावी, ते सावकारीच्या जोखड्यात अडकू नयेत याकरता सर्वसामान्य लोकांना सुलभ अर्थपुरवठा व्हावा या उद्देशाने ते आर्य चाणक्य नागरी सहकारी पतसंस्था इचलकरंजीचे संचालक व कर्मवीर भाऊ पाटील पतसंस्था सांगलीचे शाखा सल्लागार म्हणून कार्यरत आहेत.
आर्थिक क्षेत्रातील त्यांची जाण आणि प्रामाणिकपणा यामुळे या संस्थांमध्ये त्यांच्यावर मोठा विश्वास आहे. कर सल्लागार क्षेत्रात त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. टॅक्सेशन कन्सल्टंट असोसिएशन सांगलीचे सचिव, Goods and Service Tax Practitioners Association मुंबईचे मॅनेजिंग कमिटी मेंबर आणि All India Federation of Tax Practitioners West Zone कमिटीचे सदस्य म्हणून त्यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली. Rotary Club of Green City जयसिंगपूरचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी प्रभावी कार्य केले. त्यांच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात सिव्हिल हॉस्पिटल सांगली येथे नवजात बालकांना जीवनदान मिळावे या उद्देशाने आधुनिक वैद्यकीय उपचारासाठी अद्ययावत मशिनरी पुरवण्याचा निर्णय नवजात बालकाचे मृत्यूचे प्रमाण कमी करण्यास खूप सहकार्यकारी ठरला आहे. प्रामाणिक कष्ट आणि सातत्यपूर्ण कामामुळे आज त्यांच्याकडे प्रशस्त कार्यालय, सुवेद्य पत्नी, सुशिक्षित दोन मुले, स्थिर व्यवसाय आणि सक्षम टीम आहे. स्वतःप्रमाणेच भाऊ बहिणीचा स्थिर करण्यासाठी त्यांनी सदैव पाठबळ दिले. हा त्यांचा कुटुंबप्रेमाचा आणि उदात्त विचारांचा पुरावा आहे. व्यवसाय निपुणीकरण पुरस्कार यासह विविध मानसन्मानांनी गौरवलेले गेलेले त्यांचा प्रवास फक्त यशकथा नाही, तर सामान्यातील असामान्याचे खरे उदाहरण आहे. प्रतिकूलतेवर मात करून उभे राहिलेले या व्यक्तिमत्वाला मनापासून सलाम. Advocate Kishor Lulla, Sangli. Mobile number 9422407979.